महात्मा ज्योतिराव फुलेंनी काशीबाई समान ब्राह्मण समाजातली जी काशीबाई आहे, जी फसवली गेल्यामुळं त्या ठिकाणी गर्भवती राहिली आहे, आत्महत्या करायला चाललेली आहे. ही गोष्ट महात्मा फुलेंना समजते. महात्मा फुले त्या काशीबाईला घरी घेऊन येत आहेत आणि तिचं घरी बाळंतण करताय. महात्मा फुलेंनी आपल्या फुलेवाड्याच्या बाहेर चौका चौकात बाल हत्या प्रतिबंधक गृह नावाचे बोर्ड लावलेले आहे. लेकिन ताईंनो, जरी गर्भ राहिला, जरी तुम्हाला फसवलं तर आत्महत्या करायला जाऊ नका. एक वेळेस माझ्या घरी या, बाळंतीण व्हा, मुलाला जन्म द्या, पण आत्महत्या करू नका. आणि आत्महत्या करणाऱ्या सगळ्यात जास्त स्त्रिया या ब्राह्मण समाजातल्या होत्या मित्रांनो, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि महात्मा ज्योतिराव फुले त्या काशीबाईला घरी नेतात. तिला एक मूल होतं, ते मूल महात्मा ज्योतिराव फुले दत्तक घेतात. दत्तक घेत नाही तर त्याला यशवंत हे नाव देतात. केवळ यशवंत नाव देऊन थांबत नाही तर त्याला मोठा डॉक्टर बनवण्याचं काम करतात. अरे यशवंत, महात्मा फुलेंनी स्वतःच्या पोराचं नाव, दत्तक पुत्राचं नाव यशवंत ठेवलं दादा हो. राजर्षी शाहू महाराजांचं पूर्वीचं नाव यशवंत घाडगे होतं आणि माझ्या बाबासाहेबांना सुद्धा स्वतःच्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं दादा हो. हे लक्षात ठेवलं पाहिजे. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ. महात्मा ज्योतिराव फुलेमुळे छत्रपती शिवाजी राजांचा इतिहास, तो शेतकऱ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, जो कुळांचा उद्धार करता कुळवाडी भूषण ही उपाधी बहाल करून महात्मा फुले छत्रपती शिवाजी राजांचा विचार पुढे घेऊन येतात. महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरुस्थानी ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंचा विचार पुढे घेऊन जातात. राजर्षी शाहू महाराज या दोघांना सुद्धा राजाश्रय देण्याचं काम करतात. अण्णाभाऊ साठे तर म्हणतात की जग बदल घालून घाव सांगून गेले मजला भीमराव. बाबासाहेबांचा विचार अण्णाभाऊ पुढे घेऊन जातात. एक विचारू का म्हणला तर विचारू बरं का? विचारू का? आहे का एका जातीचा यात निरीक्षण भाऊ आहे का? शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, अरे एका जातीची पण नाही हो. अरे त्यांनी एकमेकाला बघितलं पण पण एकमेकाचा विचार घेऊन चालणारी ही माणसं होती. एकमेकाचा इथल्या गोर गरीब दीन दलित शोषित वर्गाला सांभाळण्यासाठी ही माणसं धडपडत होती, खितपत होती. मित्रांनो, हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. तो जेम्स डगलास भारतात आला होता आणि भारतात आल्यानंतर त्याला असं वाटतं की शिवाजी राजांचा एवढा मोठा प्रभाव जगावरती आहे, आपण शिवाजी राजांच्या समाधीस्थळी रायगडावर गेलं पाहिजे. पण तो रायगडावरती जातो, त्याला शिवरायांच्या समाधीचं दर्शन होत नाही म्हणून तो टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रात स्वतःची भूमिका तिथं मांडतो. आणि महात्मा ज्योतिराव फुले 1869 साली कुठे जात आहे?
माहित नाही म्हणून सांगायला लागलो. रायगडावरती जातात, शिवाजी राजांच्या समाधीचा शोध, शिवाजी राजांच्या समाधीवरती दर्शन घेण्यासाठी महात्मा फुले रायगडावरती पोहोचतात. पण रायगडावरती पोहोचल्यानंतर छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीचं दर्शन महात्मा ज्योतिराव फुलेंना होत नाही, कारण तत्कालीन इथल्या असलेल्या पेशव्यांनी एवढा मोठा बहुजनाचा राजा बहुजनांपासून लुप्त ठेवण्याचं काम केलं होतं, कातड्यामध्ये झाकून टाकलेला होता. महात्मा फुले एक नाही, दोन नाही, तब्बल 3 दिवस रायगडावरती one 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 भटकतात आणि तिसऱ्या दिवशी शिवाजी राजांची समाधी शोधून महात्मा ज्योतिराव फुले काढतात. मित्रांनो, ही गोष्ट आपण खऱ्या अर्थानं लक्षात ठेवली पाहिजे. पाणी नका देऊ जातो, त्यासाठी लय मोठा संघर्ष केलाय आपण. आता मुक्त भेटते तेवढं मी बोलू शकतो. मी काय सांगत होतो, महात्मा फुले 3 दिवस रायगडावरती फिरतायत आणि रायगडावरती फिरल्यानंतर महात्मा फुलेंना बहुजनांचा राजा छत्रपती शिवाजी राजेंची समाधी अशी समोर कातड्यामध्ये झाकलेली आहे. महात्मा फुले धावत धावत जातात, त्या रायगडावरच्या असलेल्या समाधीवरच्या सगळ्या कातड्या कुठल्या त्या बाजूला करतात, बाजूला असलेल्या आडातलं पाणी आणतात, समाधी स्वच्छ धुवून काढतात, बाजूला असलेल्या माळ रानावरची फुलं गोळा करतात आणि समाधीवरती अर्पण करतात. आणि समाधीवरती अर्पण करत असताना तिथला एक ग्राम जोशी पळत पळत वर आला. काय म्हणतो माहितीये का? हे मी माझ्या मनच्या दंतकथा सांगत नाही, हे महात्मा फुलेंनी तत्कालीन दीनबंधू या वृत्तपत्रामधून झालेला सगळा प्रसंग तिथं मांडण्याचं काम केलेलं आहे. महात्मा फुले म्हणतात, मी धावत धावत समाधीच्या जवळ गेलो, समाधीचा सगळा परिसर स्वच्छ केला आणि तिथला एक ग्राम जोशी पळत पळत वरती आला आणि माझ्याकडे काय म्हणतो माहितीये का? अरे कुंपटा, तू तर शिवाजी राजाच्या थडग्यांचा देव केला, तुझा राजा काय देव होता का? तो शूद्रांचा राजा होता, कुणब्यांचा राजा होता, शेतकऱ्यांचा राजा होता आणि त्याची गुंज सुद्धा झालेली नव्हती. तू शिवाजी राजांचा देव करायला निघालास आणि मी इथला साक्षात राम जोशी असताना मला दक्षिणा द्यायची राहिली बाजूला. असं म्हणत तो ग्राम जोशी शिवाजी राजेंच्या समाधीवरती चढतो. महात्मा फुलेंनी अर्पण केलेली सगळी फुलं स्वतःच्या पायांना धुडकावून लावतो. महात्मा फुले म्हणतात, मी आता वायूसारखा पेटलो होतो, मला राग येणार होत नव्हता, मी तसा तो ग्राम जोशी धरला, जमिनीवरती फारकन उतरवला आणि सांगितलं, आता इथून चालता होय, नाहीतर तुझी खाडोळी खाडोळी मी केल्याशिवाय राहणार नाही. तो ग्राम जोशी पळून जातो. महात्मा फुले पुन्हा समाधी स्वच्छ करतात. दादा हो, महात्मा फुलेंनी केवळ शिवाजी राजेंच्या समाधीचाच शोध घेतला नाही, तर छत्रपती शिवाजी राजांच्या समाधीची डागडुजी जीर्णोद्धार महात्मा फुले करतात. केवळ जीर्णोद्धार करत नाही तर छत्रपती शिवाजी राजांवरती जगाच्या पाठीवरचा पहिला पोवाडा, एक नाही दोन नाही 1000 ओळींचा कुळवाडी भूषण नावाचा पहिला पोवाडा महात्मा फुले शिवाजी राजांवरती लिहितात. म्हणून महात्मा फुले हे आद्य शिवचरित्रकार, शिवशाहीर सुद्धा आहेत मित्रांनो, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. महात्मा फुले रायगडावरून पुण्यात येतात, पुण्यातल्या हिरे बागेमध्ये ते मिटिंग घेतात. ती मिटिंग असते शिवजयंती सुरू करण्यासाठी, बरोबर का? आणि तिथे मिटिंग होते, शिवजयंती सुरू करायला सुरुवात होते. आणि याच पुण्यामधून शिवाजी राजेंची जगाच्या पाठीवरची पहिली शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुढाकारातून सुरू होते. मित्रांनो, काय शिकवलं दादा मला शिवजयंतीचे जनक? काय शिकवलं माहिती आहे तुम्हाला? काय शिकवलं? पण काय आपल्या बापाचा खरा इतिहास सांगायला कुणाच्या बापाला काय घाबरायचंय? काय घाबरायचंय? आम्हाला शिकवलं शिवजयंतीचे जनक लोकमान्य टिळक. महात्मा फुलेंनी 1869 साली शिवजयंती सुरू केली. त्यावेळेस लोकमान्य टिळक वय वर्ष 12. अरे उलट शिवजयंती बंद पडावी म्हणून आमच्याकडे गणेश उत्सव आले. बहुजनाची लेकरं जर शिवजयंतीत एकत्र आली तर विचार करतील आणि आपल्या विरोधामध्ये लढा उभारतील, म्हणून तोडा फोडा आणि राज्य करा. गणेश उत्सव एक दिवसाचा होता, शिवजयंती 11 दिवसाची होती. आता शिवजयंती एका दिवसावर आली, गणेश उत्सव 11 दिवसावर गेला. किती विरोधाभास. तुम्हाला त्या पुढचा जाऊन एक संदर्भ आपल्या समोर देतो. 1805 साली आपल्या देशामध्ये मराठी भाषेचा पहिला छापखाना सुरू झाला, देवनागरी छापखाना. आणि त्याच छापखान्यातून 1806 साली विल्यम कॅरे नावाच्या माणसाचं मराठी भाषेचं व्याकरण नावाचं पुस्तक छापलं. 1806 पासून ते 1869 पर्यंत त्या छापखान्यातला सगळा इतिहास जर बघितला तर शिवाजी राजेंवरती 6 पासून 69 पर्यंत एकही पुस्तक छापलेलं नाही. पहिलं पुस्तक छापलंय ते महात्मा ज्योतिराव फुल्यांचं कुळवाडी भूषण नावाचा शिवाजी राजेंवरचा पहिला पोवाडा ओरिएंटल कंपनीतून छापलाय. मुंबई आणि पुण्यामध्ये विकायला त्याची किंमत 6. पण आम्हाला आमच्या बापाचा इतिहास सांगायलाच आम्ही तरी कमी पडतो, अशी परिस्थिती खरी अर्थानं आमच्याकडे बघायला मिळते. मला सांगायचं असं आहे, आज आमच्याकडे झालंय महापुरुष जाती जातीच्या चौकटीमध्ये वाटण्याचं काम झालं. जाती जातीमध्ये महापुरुष वाटले.
जाती जातीमध्ये वाटलं जाईल. माझ्यासारखं पोरगाचं असं म्हणणं आहे की शिवजयंती आली की आम्हाला मराठा समाजातून फोन येतात, फुले जयंती आली की माळी समाजातून, आता अलीकडे अलीकडे यायला लागलं. बाबासाहेबांची जयंती आली की बौद्ध बांधवांचे फोन येतात, अहिल्याबाई जयंती आली की धनगर समाजातून फोन येतात, अण्णाभाऊची जयंती आली की मातंग समाजातून फोन येतात. काय समजायचं आपण? हेच समजायचं की आपण वाटून घेतले. फुले तुझे, आंबेडकर यांचे, शिवराय त्यांचे रंग बी वाटून घेतले आम्ही. निळा, पिवळा, हिरवा, भगवा, लाल रंग पण वाटून घेतले. महापुरुष बाजारामध्ये अक्षरशः विकायला आणून मांडले आणि महापुरुषांच्या नावानं हे राजकीय मंडळी फक्त राजकारणासाठी आपल्या महामानवांचा केवळ वापर केला जातो. ही परिस्थिती आजही आपण नाकारून चालली नाही पाहिजे. आणि मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुलेंचा विचार पुढे घेऊन जातात. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं. संविधानामध्ये किती कलम घातले बाबासाहेबांनी? किती कलम किती घातले? 395. बाबासाहेब 393, 96, 92 बी कलम घालू शकले असतील. 395च का? का बरं? कारण महात्मा फुलेंच्या घराचा अनुक्रमांक, राहत्या घराच्या वाड्याचा क्रमांक हा 395 आहे. आणि म्हणून या देशाचं संविधान माझ्या गुरुच्या दारातून सुरू राहावं, म्हणजे एका शिष्यानं एका गुरुला दिलेली जगाच्या पाठीवरची सर्वात मोठी गुरुदक्षिणा हे संविधान आहे, हे राज्यघटना मित्रांनो. म्हणून बाबासाहेब महात्मा फुलेंचा विचार दिसून येतं. 1888 रोजी महात्मा ज्योतिराव फुलेंना नारायण मेघाजी लोखंडे यांच्या पुढाकारातून महात्मा ही पदवी ताई बहाल करण्यात आली आणि महात्मा ही पदवी बहाल केली. बघा, मी त्या पुढे जाऊन एक चार संदर्भ आपल्या समोर ठेवू इच्छितो. श्रीमंत सयाजीराव गायकवाडांचं असं म्हणणं आहे की या देशाचा वॉशिंग्टन जर कोण आहे तर ते महात्मा ज्योतिराव फुले. तर राजर्षी शाहू महाराज म्हणतात या महाराष्ट्राचा मार्टिन ल्युथर जर कोण आहे तर ते महात्मा ज्योतिराव फुले. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात महात्मा फुले हे राष्ट्रपिता आहेत पण ते माझे स्वतःचे गुरु आहेत असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तर मोहनदास करमचंद्र गांधी अर्थात महात्मा गांधी पुण्याला येरवड्याला उपोषणाला बसले होते. पुणे करार आपल्याला माहिती आहे. आणि उपोषणाला बसल्याच्या दरम्यान मोहनदास करमचंद्र गांधी यांनी महात्मा ज्योतिराव फुलेंचा सगळा इतिहास कार्य जाणून घेतलं आणि त्या दरम्यान स्वतः महात्मा गांधी असं म्हणतात, अरे इस देश का असली महात्मा तो मैं नहीं, इस देश का असली महात्मा तो ज्योतिराव फुले है. असं कोण म्हणते?
महात्मा गांधी म्हणतात आणि आमच्याकडं तीच महात्मा पदवी काढून टाका, त्यांना भारतरत्न द्या, अशी असणारी सुद्धा एक व्यवस्था पुढे येताना दिसून येते. मग आपल्याकडे किती महात्मा शिल्लक राहतील? अरे महान असा आत्मा तो महात्मा, मला वाटतं भारतरत्नाची लांब लचक यादी आहे, त्या भारतरत्न म्हणून माझा बाबासाहेबच शोभून दिसतो तिथं. आणि मग महात्मा फुलेंना जर खऱ्या अर्थानं भारतरत्न द्यायचा होता तर माझ्यासारख्याला असं वाटतं त्यावेळेस दिला पाहिजे होता. आता तुम्हाला महागाव लागतो अजून द्या की दादा हो, द्या की दादा हो, लाचार झाल्यासारखं. पण काय झालंय, तुम्ही सगळ्या मनुवाद्यांचे हस्तक झालात ना, म्हणून तुमच्याला काय होणार नाही हे त्या व्यवस्थेला माहिती आहे. म्हणून आपल्याला वारंवार गाजर देण्याचं काम हातामध्ये केलं जातं. मला सांगायचं असं आहे बाबा, अरे बाबासाहेब आंबेडकर गोलमेज परिषदेत बाबासाहेब, हिंदुस्थानामध्ये भारतामध्ये सगळी लोक महात्मा गांधीजींना महात्मा असं म्हणतात, तुम्ही एकटेच असे तुम्ही महात्मा गांधीजींना मिस्टर गांधी म्हणता का बरं? त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात त्या ख्रिश्चनांनी त्यांचे न्याय हक्क मागितले त्यावेळेस हे मिस्टर गांधी मी आवडणार आहे, कारण मला बी आता 7 वाजता येवल्यामध्ये प्रोग्राम आहे. हॅलो, आवाज येतोय दादा? हो. बाबासाहेब म्हणतात इथल्या ख्रिश्चनांनी त्यांचे न्याय हक्क मागितले त्यावेळेस हेच मिस्टर गांधी चक्क गप्प बसले. इथल्या मुस्लिमांनी त्यांचे न्याय हक्क मागितले त्यावेळेस हे मिस्टर गांधी गप्प बसले. आणि मी इथल्या दीन दलित बौद्ध म्हणून हिंडल्या गेलेल्या समाजाचे प्रश्न मांडतो त्यावेळेस हेच मिस्टर गांधी पुण्याला येऊन चक्क उपोषणालाच बसले. मग ज्यांच्याकडे आत्माच नाही त्यांना मी महात्मा म्हणू कशाला? माझा महात्मा तो ज्योतिराव फुले आहे असं बाबासाहेब म्हणतात मित्रांनो. म्हणून मी वारंवार आमच्या ओबीसींना सांगतो, दादा हो, तुमच्यावरती सर्वात मोठा उपकार जर कुणाचा असेल तर तो माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, लक्षात ठेवा. कारण बाबासाहेब आंबेडकर मध्ये 340 नावाचं कलम जर घातलं नसतं तर तुम्हाला तुमच्या उभ्या आयुष्यात कधी आरक्षण भेटलं नसतं.
बाबासाहेबांनी आधी ओबीसीचा विचार केला 340 मध्ये, 341 मध्ये SC ST नंतर येतो. म्हणजे ज्यांनी आधी स्वतःच्या समाजाचा विचार करण्यापेक्षा ते आधी इथल्या ओबीसीचा विचार करतात. आणि तत्कालीन नेहरू सरकार ओबीसींना न्याय देत नाही म्हणून ओबीसींना आरक्षण भेटत नाही, ओबीसींना न्याय भेटत नाही म्हणून घटना मंत्री पदाचा राजीनामा बाबासाहेब ओबीसीसाठी देतात. पण हे आमच्या भैताड्यांना माहीत सुद्धा नाही. वस्तुस्थिती आपण कुठे लक्षात ठेवली पाहिजे. म्हणून मला म्हणायचं आहे असं, महापुरुष केवळ एका जातीच्या चौकटीत बंदिस्त न करता त्यांनी सबंध मानवतेचा उद्धार केला, सबंध मानवतेचं हित करण्याचं काम केलेलं आहे. अगदी थोडक्यामध्ये बोलून आता थांबणार नाही. आणि यांना जाती जातीत उभा केलंय, कसं केलं ते सांगतो. गावागावात आपल्या महामानवांची पुतळे आपण उभा केले, केलेत का नाही? केलेत का दादा? हो. गावात शिवरायांचा पुतळा असतो, आंबेडकरांचा असतो, महात्मा फुल्यांचा असतो, आपल्या अण्णाभाऊंचा असतो, अहिल्याबाईंचा असतो, असतो का नाही? आम्ही चौक पण वाटून घेतले. महात्मा फुलेंचा चौक, अण्णाभाऊचा चौक, शिवरायांचा चौक, महात्मा फुलेंचा, बाबासाहेबांचा चौक. काय झालं माहितीये? काही दिवस ताई, एक दिवस असं झालं, ही सगळी महापुरुषांचे पुतळे संध्याकाळच्या एका ठिकाणी जमा झाले आणि जमा झालेले महापुरुषांचे पुतळे बोलायला लागले. बोलायला लागत असताना म्हणायला लागले, दादा हो, आपलं कुठे चुकलं बरं? आपल्याकडून काय चुकलं? कुठं आपण कमी पडलो? चिंतन यांची चर्चा चालू आहे, कुठे आपण कमी पडलो, कुठं? त्यावेळेस छत्रपती शिवाजी राजेंचा पुतळा पुढे आला आणि शिवाजी राजे म्हणायला लागले, अरे 18 पगड जातीतल्या लोकांना सोबत घेऊन मी स्वराज्य उभा केलं. मी फक्त मराठ्यांपुरता सीमित राहिलो. महात्मा फुलेंचा पुतळा पुढे आणि महात्मा फुले म्हणायला लागले, अरे जीवनभर मी समाजाला समतेचा, एकतेचा विचार दिला. या बहुजन समाजातल्या स्त्रियांना इथल्या पुरी सत्ता संस्कृतीतून, इथल्या दास्यातून मुक्त करण्यासाठी मी पोरींना शिक्षण खुलं करायचं काम केलं. आणि आता अलीकडे अलीकडे माळ्यांनी वाटून घेतली. बाबासाहेबांचा पुतळा पुतळा आणि बाबासाहेब म्हणाले, अरे या देशातल्या माणसाला मी संविधान देण्याचं काम केलं, त्यांना त्यांच्या जगण्याचे अधिकार मिळवून दिले. अरे मैंने भीम ने कलम उठाई तो इस देश का संविधान बन गया. मेरे संविधान की ताकत तो देखो यारो, एक चाय बेचने वाला आदमी इस देश का पंतप्रधान बन गया. संविधान की या देशाला दिलं. ते कुठल्या एका जातीसाठी होतं का? कुठल्या फक्त कांबळे, गायकवाड, पवारांसाठी होतं का? अरे या देशात पण मला मात्र बौद्ध समाजानंच वाटून घेतलं. मी तर कुठल्या जातीचा झालोच नाही. काठी टेकवत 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 महात्मा गांधीजींचा पुतळा पुढे आला आणि गांधीजी म्हणायला लागले, बाबा हो, तुमचं बरं चाललंय दिसतंय, बरं चाललंय तुमचं, तुम्हाला कुणी पाहिलं वाटून घेतलं ना, कुणी पाहिलं स्वीकारलं ना, तुमच्या पाठीमागं कुणीतरी आहे. अरे मला तर कुणीच वाटून घेतलं नाही, मी फक्त सरकारी भिंतीवर खेड्याला असं नसता लटकून. विषय विनोदाचा नाही, विषय चिंतनाचा आहे. ही त्यांची असणारी खंत आहे, कारण त्यांना आपण वाटून घेतलंय. जाती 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 जातीमध्ये वाटून घेण्याचं काम केलंय. महापुरुषांना जाती जातीमध्ये वाटणं म्हणजे त्यांच्या विचारांचा केलेला हा सगळ्यात मोठा पराभव आहे मित्रांनो. आणि तो पराभव आपल्याच अनुयायीकडून, त्यांच्याच वारसदारांकडून होतोय की काय, कधी कधी असा प्रश्न उपस्थित होतो. जे मी मग तुम्हाला सांगत होतो महात्मा फुलेंच्या विचारांचे कसं अवहेलना चालू आहे. इतक्या मायांनी तर महात्मा फुलेंना जिवंतपणे सुद्धा स्वीकारलं नाही आणि मृत्यूनंतर देखील त्यांच्या विचारांची विटंबना करून टाकण्याचं काम केलं आहे. ही परिस्थिती आहे. अरे ज्योतिरावांचं निधन पक्षाघातानं झालं, निम्म शरीर निकामी झालं. सार्वजनिक सत्य धर्म नावाचा ग्रंथ महात्मा फुले डाव्या हाताने लिहून काढतात हो दादा हो. पक्षाघातानं निधन होतं, त्यांचं पार्थिव दारात तसंच पडलेलं आहे. कारण महात्मा फुलेंच्या पार्थिवाचं तिटव धरायचं कुणी म्हणून पुण्यात याच माळ्यांनी तिथं वाद केलाय. कारण दत्तपुत्र यशवंत हा ब्राह्मण विधवेच्या पोटी जन्माला आलाय म्हणून त्याला तिटव धरू दिलं जात नव्हतं. त्यावेळेस सावित्रीबाई फुले स्वतः दिठाईनं पुढे येतात आणि ज्योतिरावांच्या पार्थिवाचं तिटव स्वतः हातात स्मशानभूमीपर्यंत जातात. आणि तिथं गेल्यावर परत सावित्रीबाई फुलेंच्या, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या देहाला अग्नी द्यायचा कुणी म्हणून माळ्यांनीच वापर केला. त्यावेळी सावित्रीबाई फुले स्वतः पुढे परत येतात आणि ज्योतिरावांच्या पार्थिवाला सावित्रीबाई फुले अग्नी देतात. अरे किती अवघड आहे. कदाचित माझ्यासारख्याला असं वाटतं सावित्रीनं त्यातून एक दुसरा अधिकार आपल्याला सांगितलाय, तो म्हणजे जो अधिकार इथल्या पुरुष सत्ता संस्कृतीला आहे तो अधिकार सुद्धा माझ्या माता भगिनीला सुद्धा असला पाहिजे. कदाचित हा विचार सुद्धा यातून सावित्रीबाई फुले आपल्याला देताना दिसून येतात. दादा हो, ही वेळ येते. अरे महात्मा ज्योतिराव फुले उच्च कंसराट आले, पुणे कमर्शियल कंपनी, पुण्यातलं तुमचं मुळा धरण, खडकवासला धरण, येरवड्याचा ब्रिज, तुमचा कात्रजचा बोगदा, मुंबईची टाइम्स ऑफ इंडियाची इमारत, सयाजीराव कमतरता महात्मा ज्योतिराव फुलेंकडे होती. त्यावेळेस महात्मा फुले इन्कम टॅक्स भरत होते. त्यावेळेस टाटा नावाची कंपनीची आता ती पण त्यावेळेस होती. त्यावेळेस टाटाचं वार्षिक उत्पादन 20,000 रुपये होतं, तर ज्योतिराव फुलेंच्या कंपनीचं वार्षिक उत्पादन हे 20,000 रुपये होतं. म्हणजे टाटापेक्षा सुद्धा महात्मा फुले श्रीमंत होते. आणि शेवट काय येतो बघितला तुम्ही, सावित्री तर प्लेगच्या साथीमध्ये गेली. पांडुरंग गायकवाड नावाच्या पोराला प्लेग झाला ही बातमी सावित्रीला समजते. ज्योतिरावांच्या नंतर आणि जबाबदारीने म्हणतो, जगाच्या पाठीवरचा आदर्श नवरा बायकोचा जोडपं जर कोण आहे ना तर ते महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई आंबेडकर ही आदर्श नवरा बायकोची जोडपं आहे, जी एकमेकांच्या पाठीशी समर्पक, एकमेकांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून. अरे माझ्या रमाईचा तर त्याग काय. बाबा म्हणतात रमाई माझ्या आयुष्यात नसती तर हा भीमराव घडला नसता. दोन साडीवरती स्वतःचं आयुष्य त्या माऊलीला काढल्या. आपल्याला आता कोणकोणती साडी घालावा असा प्रश्न पडतो. बाबा म्हणतात मी माझ्या रमाईला, मी सुटाफुटात राहू लागलो, पण रमाईला मी साधी साडी सुद्धा घेऊ शकत नाही. साडी घेऊन इतका मोठा त्याग आहे. चार लेकरं मांडीवरती मरण पावली, चार. पण बाबासाहेबांच्या शिक्षणात अध्ययनात व्यत्यय येऊ नये म्हणून बाबासाहेबांपर्यंत या बातम्या सुद्धा रमाईनं पोहोचू दिल्या नाही. हा त्याग आपण समजून घेतला पाहिजे, त्यांचा संघर्ष आपण खऱ्या अर्थानं समजून घेतला पाहिजे. मी एक शेवटचा प्रसंग सांगणार आहे, एक मिनिटात थांबणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंची सून, यशवंताची पत्नी चंद्रभागा, ही चंद्रभागा पोटाला अन्न मिळत नाही म्हणून तुमच्या पुण्यातल्या रामेश्वर मंदिराच्या समोर तर ठरून तर ठरून मरण पावली होत. कशासाठी संघर्ष आहे यांचा? आम्ही अजूनही स्वीकारायला तयार नाही. महात्मा फुलेंचा वाडा पुस्तका 100 रुपये फुटले, किती दिवस पोटाचा प्रश्न सुटेल. महात्मा ज्योतिराव फुलेंचा वारसदार पुण्याच्या म्युनिसिपल पार्टीनं बेवारस म्हणून दफन करण्याचं काम केलं. आम्ही त्यांचा संघर्ष खऱ्या अर्थानं आपण समजून घेतला पाहिजे. त्यांचं जगणं आपल्यासाठी आहे. घरात आमच्या ओबीसीच्या लोकांमध्ये, लोकांच्या घरात उघड्या नागड्या बाबांचे फोटो आहेत, फुले शाहू आंबेडकरांचे फोटो नाही.
फोटो लावले पाहिजे. लाज वाटते अजूनही ओबीसींना, मायांच्या तर घरात नाही, त्यांना तर कळतच नाही. फोटो लावाय बंगला मग दादाचं गाणं ऐकत होतं. अरे कोटी रुपयाचा बंगला आहे, तिथं भीमाचा फोटो नाही तर काय तुझा बंगला जाळायचा आहे काय? खरंच एक कोटीचा माळ्याचा बंगला आहे, पण फोटो लावायला पण तुझ्या घरात जागा नाही. काय जावायचंय काय तुझ्या बंगल्याला? असंच म्हणावं लागेल. आता आपल्या सगळ्या शहीदांच्या बघा ही परिस्थिती आहे. हार घातला. शेवटचं विधान बोलतो आणि थांबतो. त्या हाराचं ओझं ना महापुरुषांच्या गळ्यात झालं. त्या हारांचं ओझं या महापुरुषांच्या गळ्यामध्ये होण्यापेक्षा या सुंदर अशा व्याख्यानाच्या माध्यमातून त्यांच्या विचारांचं ओझं आपल्या मस्तकात उतरूया, तेवढा आशावाद या ठिकाणी करतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.